अकोट निमा संघटनेच्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आज 23 मार्च शहीद दिनानिमित्त निमा नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन या वतीने देशभर संवेदना 2 या नावाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अकोट येथील रिलायन्स पेट्रोल पंपजवळ डॉक्टर श्रीकांत कुलट यांच्या कुलट हॉस्पिटलमध्ये आयोजित केले होते. शिबिराची वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत होती. नागरिकांना रक्तदानाविषयी जनजागृती करणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रोत्साहन करणे हा या आयोजनामागील हेतू होता. या शिबिरात एकूण 38 जणांनी रक्तदान केले. या शिबिरासाठी अकोला येथील साई जीवन रक्तपेढीने सहकार्य केले.
नमस्कार. आज अकोट या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन अकोटद्वारा हे रक्तदान शिबिर सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत श्री तांदळे सर, संतोषजी तांदळे, जे मस्साजोग, जिल्हा बीड, आपण चांगलंच नाव ऐकलं असेल आजच्या गावाचं. तर या एवढ्या दुरून या ठिकाणी हे आलेले आहेत. तर या ठिकाणी अकोट या शहरामध्ये शासकीय अधिकारी म्हणून ते कामसुद्धा करतात एका क्षेत्रामध्ये आणि त्यांनी आतापर्यंत 13 वेळा रक्तदान केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की रक्तदानाचं महत्त्व काय आहे.
सर, रक्तदानाचं असं मी आवर्जून याच वेळ करत नाही, म्हणजे वारंवारही करत नाही, पण आतापर्यंत 12-13 वेळा करण्याचा योग आला. तर रक्तदानाचा उद्देश आहे का कोणाला तरी जीवदान मिळेल आपल्यापासून, म्हणजे मानवतेच्या भावनेतून करण्यात येते. ते दान आहे म्हणून रक्तदानासारखं दुसरं कोणतंही श्रेष्ठ दानच नाही.
बढिया, धन्यवाद.
या अगोदरही मी 12-13 वेळा दान केलं होतं आणि गेल्या वर्षी तर असा योग आला सर का परभणीमध्ये याच दिवशी मला बोर्ड दिसला रस्त्याने चालता चालता की हा म्हणजे जे आजच्या औचित्य आहे कार्यक्रमाचं शहीद दिनानिमित्त तो बोर्ड दिसला म्हणून सहज तिथं चौकशी केली मी. फॅमिलीला असंच गाडीत बसवलं आणि तिथं रक्तदान करून आलो आवर्जून. आणि यापुढे शहीद दिना दिवशी तर आयुष्यभर रक्तदान करण्याचा संकल्प ठेवेल. जय महाराष्ट्र.